अन्यायकारक जात पडताळणी समित्या बरखास्त करून नवीन धोरण तयार करण्याची कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमदार रमेशदादा पाटील यांची विधिमंडळात लक्षवेधी. कोळी समाजाच्या मागणीसाठी आमदार रमेशदादा पाटील विधानभवनात आक्रमक.
सभापती महोदया, अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी लाच घेतलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याकरता मी आपणास सांगू इच्छितो की जात पडताळणी ज्या समित्या आहेत महाराष्ट्रामध्ये, जवळपास सात समित्या आहेत आणि ठाणे, नंदुरबार, नाशिक अशा औरंगाबाद या ठिकाणी जात पडताळणी कमी समित्या आहेत, तिथे फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आमचे जेव्हा शिक्षक किंवा आमचे पदाधिकारी जातात तिथे जात वैधता प्रमाणपत्र मागण्यासाठी, त्यावेळेस दहा लाख, पंधरा लाख, आठ लाख असे काही डिमांड केली जाते.
थोडं आम्ही आमच्याकडे राज्यपालांची अभिभाषणं झाली. आता साधारण साडेतीनला येतात का म्हणजे त्यांचा एक रिप्लाय विधानसभेत तो झाल्यावर साडेतीन पर्यंत इथे आले.
डिमांड केली ते डिस्ट्रिक्ट वाईज आहे, मुंबईचं वेगळं, पुण्याचं वेगळं, अशा पद्धतीने तिथे अशा पद्धतीने तिथे डिमांड केलं जातं.
राज्यपालांच्या अभिभाषणावर त्यांचा रिप्लाय मग मुख्यमंत्र्यांना विचारून घ्या. ते त्यांना विचारली एका वेळ विचारा, नाहीतर त्यांना विचारा.
आमचा एक शिक्षक तिथे गेला होता,
प्रश्न विचारा पाटील साहेब. हा
जा, जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्या ऑफिसरने दहा लाख रुपये मागितले, परंतु निगोशिएट करून आठ लाखापर्यंत आलं आणि ते प्रकरण लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे गेलं आणि त्या अधिकाऱ्यावर त्याला हे करून टाकलं, विभागाकडनं त्याच्यावर तपास सुरू केला आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करायची आहे.
हा अरे कारवाई केली.
म्हणून मी आज आपल्या सभापती महोदय विनंती करतो की असे जे अधिकारी आहेत जे जात पडताळणीमध्ये गेले पंधरा पंधरा वर्ष तिथेच आहेत, ते इथे कोर्टाचा निर्णय लागून सुद्धा जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र देत नाहीत. काही अधिकाऱ्यांना सस्पेंड सुद्धा केलेला आहे. तरी साहेब यांच्या संबंधितावर तात्काळ कारवाई करणार काय? दुसरा माझा एक प्रश्न आहे, जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथे तक्रारदार एकोणीस वर्षापासून सर्व कागदपत्र पाठपुरावा केला होता. सर्व कागदपत्र एकोणीस वर्ष झाले दिलेले आहेत, परंतु त्यांना ते जात प्रमाणपत्र देत नव्हते. एकोणीस वर्षानंतर जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र त्यांना देण्यात आलं. कारण त्याची कार त्याचं कारण काय? कारण त्यांचा शिक्षणासाठी किंवा इलेक्शनसाठी त्यांना जे कागदपत्र पाहिजे होते ते मिळाले नाही, म्हणून त्यांचा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी साहेब त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार काय? त्याचप्रमाणे माझा तिसरा प्रश्न आहे, जात वैधता प्रमाणपत्र लवकरात लवकर शासन नवीन धोरण आखणार काय? आणि जात पडताळणी समित्या, आमची एक विनंती आहे की त्या बरखास्त कराव्या आणि धोरण नवीन धोरण आणावं, हेच आमची विनंती आहे.
सन्माननीय सदस्यांनी काही वस्तुस्थिती सभागृहात समोर आणली आहे. ही केस खरी आहे की त्या समितीने दहा लाख रुपये मागितले, निगोशिएट करून आठ लाखात मान्यता दिली आणि मग त्यानंतर ट्रॅप करून त्यांना पकडलं, त्यांच्यावर कारवाई देखील झाली. एवढंच नाही तर खालच्या सभागृहातले एक सदस्य आहेत, यांना इलेक्शनच्या पिटिशनमध्ये जात पडताळणी करता दोन कोटी रुपये मागितले. त्यामुळे या जात पडताळणी समित्या भ्रष्टाचाराचा आगार चाललेला आहे आणि एक प्रकारे कोर्टाच्या आदेशाचं प्रोटेक्शन ते घेतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे. त्यामुळे निश्चित या संदर्भातलं नवीन धोरण, याच्यात ट्रान्सपरन्सी आणण्याच्या संदर्भात याचं धोरण हे तयार करण्यात येईल. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी असलेले जे लोक आहेत त्यांना कसं बदलता येईल, सातत्याने जेव्हा आम्ही आपल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो त्यावेळेस ते आम्हाला असं सांगतात की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे ॲडिशनल कमिशनर लेवलची जात पडताळणी समिती होते. मी देशभरात बघितलं, कुठल्याच राज्यात असं नाहीये. त्यामुळे मला कधी कधी असं वाटतं की सुप्रीम कोर्टाचे निर्णय फक्त महाराष्ट्राकरता आहेत का इतर राज्यांकरताही आहेत. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचा सर्वंकष विचार हा करून ट्रान्सपरंट अशा प्रकारची जात पडताळणी समिती कशी तयार करता येईल. म्हणजे सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, मी स्वतः चार केसेस अशा बघितल्या आहेत. हायकोर्टाने चार आठवड्यामध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र द्या असा आदेश डायरेक्ट चार आठवड्यात द्या तरी देखील देत नाही. अशाही प्रकारचं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये निश्चित काम करण्याची आवश्यकता आहे. ट्रान्सपरन्सी आणण्याच्या संदर्भात यामध्ये एक तात्काळ वरिष्ठ लेवलची कमिटी तयार करून आणि त्यांच्या शिफारसीनुसार याच्यावर ट्रान्सपरन्सी आणण्यात येईल.